शिक्षण आणि संस्कृतीचं माहेरघर असलेल्या पुण्यात सध्या सत्ता आणि संपत्तीच्या वादातून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी आपण घडताना पाहतोय. जिथं सख्या बहिणीनं आपल्या सख्या भावाचा खून घडवून आणला, तर आजोबानं आपल्या मुलाच्या खुनाचा बदला म्हणून आपल्या नातवाची सुपारी दिली. पुण्याच्या नाना पेठेत घडलेला हा प्रकार. अठरा वर्षीय आयुष कोमकर याची त्याच्या आजोबानच हत्या घडवून आणली. माणुसकीला आणि नात्याला काळीमा फासणाऱ्या या गोष्टी आपण या पुण्यनगरीत पाहतोय. नेमकं हे कोमकर आणि आंदेकर वाद आणि यांचा राजकीय रक्तरंजित इतिहास काय आहे, आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. पुण्यात गणेशोत्सवानं रंग धरला होता. ऐन गणेशोत्सवात वातावरण शिगेला पोहोचलं होतं आणि विसर्जनाच्या आदल्याच दिवशी एक थरारक बातमी येऊन काळजाला भिडते. बातमी असते एका अठरा वर्षीय मुलाच्या गोळी घालून केलेल्या हत्येची. प्रकरण काय आहे हे समजून घेण्याआधी आपण पाहूयात नेमकं ती व्यक्ती कोण, ज्याचा खून करण्यात आला. ती व्यक्ती होती आयुष कोमकर, वय वर्ष अवघे अठरा, शालेय शिक्षण घेणारा एक मुलगा. तो क्लासवरून घरी आला, तो त्याच्या घराच्या पार्किंग मध्ये गाडी लावत असताना दोन जण दबा धरून बसले होते. जशी आयुषनं गाडी लावली, दोघांनी त्याच्या डोक्यात गोळ्या घातल्या. यावेळेस आयुष जागेवरच कोलमडला, तो तिथंच कोसळला, त्याचा प्राण गेला. मात्र आयुषची ही हत्या फक्त हत्या नव्हती, तर याच्या मागे होतं माणुसकीला काळीमा फासणाऱ्या काही रक्तरंजित गोष्टी. आयुषचा मामा अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी नगरसेवक असलेला वनराज आंदेकर याची त्याच दिवशी एक वर्ष आधी म्हणजेच पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ला हत्या झाली होती. वनराजची हत्या जी आहे ती घडवून आणली होती त्याच्या सख्या बहिणीनं. आणि काल एका वर्षानंतर बरोबर शुक्रवारी ज्या आयुषची हत्या झाली, तो आयुष त्याच वनराज आंदेकरचा भाचा होता आणि या वनराज आंदेकरचे वडील हेच या आयुषचे आजोबाई होते. पण आपल्या मुलाच्या हत्येचा बदला म्हणून आजोबानं आपल्या नातवाचीच हत्या केली. प्रकरणाचा इतिहास तसा जुना आहे. कोमकर विरुद्ध आंदेकर. सुरुवातीला कोमकर आणि आंदेकर कुटुंबाचे संबंध हे जिव्हाळ्याचे, इतके की कोमकर कुटुंबात आपली मुलगी आंदेकरांनी लग्न करून पाठवली. मात्र सत्ता आणि संपत्तीचा हा वाद इतका शिगेला गेला की आता त्यांच्यात टोळी युद्धानं एकमेकांचा वंशज संपवायला सुरुवात केली आहे. वनराज आंदेकर यांचे जे काका होते उदयकांत आंदेकर यांनी कोमकर कुटुंबियांना एक दुकान चालवायला दिलं होतं. मात्र महानगरपालिकेच्या अतिक्रमणामध्ये हे दुकान पाडलं गेलं. त्यानंतर संपत्तीची हाव इतकी की यांच्यात वादाची ठिणगी पडली.
संपत्तीचा हा वाद इतका विकोपाला गेला की बहीण आणि नवऱ्यानं मिळून सख्या भावालाच मारलं. याचाच बदला आंदेकरांच्या अंत्यसंस्कारावेळी घेण्याचं ठरल्याचं काही लोकांची चर्चा सुरू आहे. ज्या दिवशी आंदेकरांचा खून झाला त्याच दिवशी या खुनाचा बदला घेण्याच्या आणाभाका शस्त्रपूजन झाल्याचं आता कुठंतरी हळूहळू बाहेर येत आहे. आंदेकर कुटुंबातनं हा सर्व पण घेतल्यानंतर, शपथ घेतल्यानंतर एका वर्षाच्या आत हा बदला घेतला जाईल, कोमकर कुटुंबातलं कोणीतरी जीवाला मुकेल, ही चर्चा विशेषतः या गणेशोत्सवाच्या काळात ऐन पूर्ण संपूर्ण पुण्यात ऐन भरात आली होती. संपूर्ण पुण्यात चर्चाही होती की आंदेकर कुटुंब कुणाचा बदला घेणार, कोणाचा तरी खून पडणार. पोलिसांना याची चाहूल लागली, पोलिसांनी तपास केला, चक्र फिरवली आणि पोलिसांनी काही लोकांना अटकही केली. यामध्ये काय आहे तर गणेश कोमकर जो वनराजच्या बहिणीचा नवरा आहे, यानं सुपारी दिलेला जो गायकवाड टोळी आहे, या गायकवाड टोळीच्या अवतीभोवती जे आहेत ते आंदेकर कुटुंबाचे काही लोक हे पाळत ठेवत होते. पोलिसांनी त्यांच्यावर नजर ठेवली. काही लोकांनी त्यांना फोटो काढून पाठवताना पाहिलं, पोलिसांना कळवलं, पोलिसांनी त्या लोकांना अटक केली. पहिला प्रयत्न जरी पोलिसांनी हाणून पाडला असला तरी आंदेकरांकडे बदल्याचा प्लॅन बी हा तयार होता. प्लॅन बी नुसार अमन पठाण आणि यश पाटील या दोघांनी या आयुषवर गोळीबार केला. या गोळीबारात आयुष जागेवरच धारातीर्थी पडला, तो कोलमडला, त्याचा प्राण गेला आणि आंदेकरांचा बदला यशस्वी झाला. यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासानंतर समर्थ पोलीस ठाण्यात सूर्यकांत उर्फ बंडू राणोजी आंदेकर, कृष्णा उर्फ कृष्णराज सूर्यकांत आंदेकर, शिवम उर्फ शुभम उदयकांत आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, अभिषेक आंदेकर, वृंदावनी वाडेकर, शिवराज आंदेकर, लक्ष्मी आंदेकर, अमन युसुफ पठाण, यश पाटील, अमित पाटोळे, सुजल मेरगू या तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांना पोलिसांनी अटक करून रविवारी न्यायालयात हजर केलं होतं. वनराजच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आरोपींनी हा सर्व पूर्वनियोजित कट रचून खून केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गोळीबारानंतर या अमित पाटोळे आणि सुजल मेरगू जे आहेत हे घटनास्थळी दाखल होते. ज्या वेळेस अमन पठाण आणि त्याच्या सहकार्यानं गोळीबार केला त्यानंतर इथे फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच अशा घोषणा त्यांनी त्या घटनास्थळावर दिला. याचाच अर्थ आपण हा काढू शकतो की सत्ता आणि संपत्ती शिवायही हे कुटुंब कुठंतरी आपलीच दहशत राहावी याचेही भुकेलेले दिसतात. म्हणजेच काय, सत्ता, संपत्ती आणि दहशत हे आपलं सर्व काही मानणाऱ्या या दोन कुटुंबांनी, जे कधी काळी एकमेकांचे जवळचे घट्ट नातेवाईक होते, या प्रकरणाचं वर्णन कसं करू तर आजानं पहिले मुलगा गमावला, नंतर नातू गमावला, बहिणीनं भाऊ गमावला, नंतर मुलगा गमावला. या याच्यात हे लोक एकमेकांचाच वंश साफ करतायत असं नाही, तर हे आपलाच वंश बदल्याच्या भावनेनं दुसऱ्यांकडून कुठेतरी संपवून घेतात. अशी परिस्थिती सध्या आपण पुण्यात बघतोय. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या गोष्टी पुण्यात कधी थांबतील? शिक्षण आणि संस्कृतीचं माहेरघर अस-, अशी ओळख असणाऱ्या या पुण्यात आता टोळी युद्ध भडकतंय का? आणि टोळी युद्ध हे मुंबईनंतर आता पुण्याची ओळख बनते की काय, ही भीती सामान्य पुणेकरांमध्ये आता वाढत चालली आहे. नेमका या टोळी युद्धाचा शेवट आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे, ही चर्चा सर्वसामान्य पुणेकर सध्या करतात. पुढं काय होतंय या प्रकरणाबद्दलच्या सर्व अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.